2024च्या लोकसभेला जोमात निवडून आलेल्या महाविकास आघाडीचा विधानसभेला मात्र दारुण पराभव झाला. आघाडीच्या तिन्ही पक्षांना मिळून 50ची संख्याही गाठता आली नाहीये, पण महायुतीचा मात्र न भूतो न भविष्य असा विजय झालाय. दणदणीत विजय मिळवल्यानंतर एकनाथ शिंदे, devendra fadanvis आणि अजित पवार यांनी मतदारांचे आभार मानले. त्यानंतर राज्याचा गतिमान विकास करणारं सरकार देऊ अशी ग्वाही तिन्ही नेत्यांनी दिली. पण महत्त्वाचं म्हणजे या सर्व विधानसभेच्या निवडणुकीत भाजपने madhav pattern या ओबीसी समाजाशी संबंधित राजकीय समीकरणाचा वापर करून महायुतीला एवढं भरघोस यश मिळवता आलं. या समीकरणामुळे भाजपने 35 वर्षांनंतर ओबीसी मतदारांमध्ये आपला प्रभाव वाढवला आणि विविध समाजाच्या नेत्यांना पक्षात समाविष्ट करून आपली राजकीय ताकद मजबूत केली. पण निवडणुकांच्या नंतर मात्र भाजपने ओबीसींकडे दुर्लक्ष केलं असे अनेक आरोप ओबीसींमधूनच होऊ लागले. एवढंच नाही तर ज्येष्ठ ओबीसी नेत्यांना सत्तेपासून लांब ठेवलं गेलं. सध्या तर ओबीसी नेते लक्ष्मण हाके सत्ताधाऱ्यांवर चांगलेच तापलेत, पण हीच ओबीसींची नाराजी भाजपला येत्या निवडणुकीच्या दृष्टीने परवडणारी नाहीये हेच आता त्यांच्याही लक्षात आलंय. भाजपकडून पुन्हा एकदा madhav pattern राबवलं जाणार असल्याच्या चर्चा आहेत. पण madhav pattern म्हणजे काय? भाजप आता पुन्हा एकदा madhav pattern कसा राबवणार? ओबीसी मतदार पुन्हा एकदा भाजपच्या पाठीशी उभे राहणार का? पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सर्वात आधी तर madhav pattern म्हणजे काय आणि त्याची सुरुवात कोणी आणि कधी केली ते सांगते. madhav pattern हे समीकरण 1980च्या दशकात वसंतराव भागवत यांच्या नेतृत्वाखाली वसंतराव भागवत, गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन यांसारख्या नेत्यांनी तयार केला होता. या समीकरणाचा उद्देश भाजपला बहुजन समाजात आपला प्रभाव वाढवण्याचा होता. महाराष्ट्रातील माळी, धनगर आणि वंजारी समाज हे ओबीसी समाजाचे प्रमुख घटक आहेत आणि त्यांच्या मतांचा प्रभाव अनेक विधानसभा मतदारसंघांमध्ये निर्णायक आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या नेतृत्वाखाली भाजपने राज्यात पहिल्यांदा सत्ता मिळवली. त्यांच्या कार्यशैलीमुळे भाजपला ओबीसी समाजांमध्ये मोठा पाठिंबा मिळाला. मुंडे यांच्या निधनानंतरही त्यांचे कार्य भाजपच्या धोरणांमध्ये दिसून आलं. 2014 नंतर भाजपने मराठा समाजावर लक्ष केंद्रित केलं, ज्यामुळे ओबीसी समाजामध्ये नाराजी निर्माण झाली. 2024च्या लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर भाजपने माधव पॅटर्नला पुन्हा सक्रिय केलं. madhav pattern मधला म म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी हे ओबीसी समाजांच्या प्रमुख नेत्यांचे एकत्रित समीकरण आहे. या तीन समाजाच्या एकजुटीमुळे भाजपने राज्यभरात ओबीसी मतदारसंघांमध्ये आपला प्रभाव वाढवलाय. उदाहरणार्थ गोपीनाथ मुंडे हे वंजारी समाजाचे, अण्णा डांगे हे धनगर समाजाचे आणि ना स फरांदे हे माळी समाजाचे यांसारख्या नेत्यांच्या माध्यमातून भाजपने ओबीसी समाजामध्ये आपला ठसा उमटवला. बरं, फक्त हे काही ठराविक नेते म्हणजे संपूर्ण ओबीसी समाज तर नाहीये, पण तरीही राज्यभरात हा madhav pattern चांगलाच गाजतोय. याच ठराविक समाजाचे नेते संपूर्ण ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करतायत असं बोललं जात आहे.
माधव पॅटर्नचा अवलंब कसा केला जातो तर माळी, धनगर आणि वंजारी समाजातील प्रभावशाली नेत्यांना भाजपमध्ये सामील करून त्यांना उमेदवारी देणं, समाजाच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करणं, म्हणजेच या समाजाच्या आरक्षण, विकास आणि सामाजिक स्थितीच्या प्रश्नांवर लक्ष देऊन त्याचं समर्थन मिळवणं, शिवाय समाजाच्या प्रतीकांचा वापर. उदाहरणार्थ धनगर समाजाच्या आराध्य दैवत असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त कार्यक्रम आयोजित करून या समाजाच्या भावनांचा आदर करणे आणि समाजाच्या विकासासाठी योजना राबवणं, म्हणजेच ओबीसी समाजाच्या आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी विविध योजना राबवून त्यांचा विश्वास मिळवणं. याचा अर्थ याच सर्व गोष्टी भाजपने विधानसभेच्या आधी केल्या आणि ओबीसींचा पाठिंबा मिळवला आणि आत्ताही भाजप तेच करू पाहतंय. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी madhav pattern पुन्हा सक्रिय केला गेलाय. माळी, धनगर आणि वंजारी या ओबीसी समाजाच्या प्रभावी भागीदारीसाठी हा समीकरण तयार करण्यात आलंय. या समीकरणाचा उद्देश भाजपला ओबीसी मतदारांमध्ये आपला प्रभाव वाढवणं आणि ब्राह्मण व्यापारी पक्ष या प्रतिमेपासून मुक्त होणं असं आहे, अशा चर्चा आहेत. माधव पॅटर्नच्या माध्यमातून भाजपने ओबीसी समाजाच्या विकासासाठी विविध योजना राबवल्यात. या योजनांमध्ये आरक्षण, सामाजिक न्याय, आर्थिक विकास आणि शैक्षणिक संधी याचा समावेश आहे. या योजनांच्या माध्यमातून भाजपने ओबीसी समाजाच्या विश्वासार्हतेची कमाई करायला आता सुरुवात केली आहे. खरं तर राजकारणात मित्र नाहीत, शत्रूही नाहीत, असतात ते फक्त स्वारस्याचे पूल, म्हणजेच काय तर स्वतःच्या फायद्यासाठी निर्माण केलेले संबंध किंवा जुळवून आणलेली मैत्री किंवा तडजोड. आणि याचा परिपूर्ण प्रत्यय आला जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ घेतली. राजकारणात कोणी कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो. परिस्थितीनुसार आपल्या फायद्यासाठी लोक एकमेकांशी संबंध ठेवतात, मैत्री करतात किंवा विरोधही करतात. भुजबळांना अचानक मंत्रिपद देणं म्हणजे विशेषच, कारण मंत्रिमंडळातून डावलल्यानंतरची भुजबळांची नाराजी अवघ्या महाराष्ट्राने पाहिली आहे. एवढ्या दिवसात या नाराजीचा कोणी विचार केला किंवा कोणत्या नेत्याने दखल घेतली असं दिसलं नाही, पण अचानकच भुजबळांची गरज महायुतीला का वाटली असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात घर करून उभा राहिला. पण यामागं म्हणजेच भुजबळांना मंत्रिपद देण्यामागं फडणवीसांनी चांगलाच डाव टाकलाय असं बोललं जातंय. कारण भुजबळांना मंत्रिपद न दिल्यानं माळी समाज सत्ताधाऱ्यांवर नाराज झाला होता आणि हीच नाराजी दूर करण्यासाठी भुजबळांना मंत्रिपद देऊन महायुतीने माळी समाजाला पुन्हा एकदा स्वतःकडे वळवलंय. खरं तर सध्या भाजपकडे किंबहुना महायुतीकडे तेवढा तगडा ओबीसी नेता किंवा ओबीसी नेतृत्वच नव्हतं. वास्तव पाहिलं तर भुजबळ यांच्या व्यतिरिक्त महायुतीकडे असा कोणताही प्रभावी ओबीसी नेता उरलेला नव्हता जो राज्याच्या राजकारणात दमदार अस्तित्व राखू शकतो. म्हणूनच त्यांचा मंत्रिमंडळात पुनर्प्रवेश हा केवळ सन्मान म्हणून नव्हे तर महायुतीसाठी अपरिहार्य गरज म्हणून पाहिला जातोय. कारण पंकजा मुंडे या गेल्या काही महिने स्वतःच राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी झगडतायत. त्यांचा जनाधार पूर्वी इतका राहिलेला नाहीये. जयकुमार गोरे यांचं ओबीसी नेत्याचा टॅग असूनही त्यांचं वर्तन वा राजकीय भूमिकांमध्ये तो प्रभाव जाणवत नाहीये आणि धनंजय मुंडे यांचा प्रभाव फक्त वंजारी समाजापुरताच मर्यादित राहिलाय. सध्या ते मंत्रिमंडळातही नाहीयेत.
याच पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असताना महायुतीसमोर एक मोठं आव्हान उभं राहिलं होतं. ओबीसी समाजात प्रभावी संवाद साधणं हे भुजबळांशिवाय अपूर्ण होतं आणि अशक्यही ठरू शकलं असतं. त्यांच्या रूपानं सरकारकडे पुन्हा एक अनुभवी ओबीसी समाजाशी भावनिक आणि राजकीय नातं असलेला चेहरा आलाय आणि भुजबळांना मंत्रिपद दिल्यानंतर भाजप आता माधव पॅटर्न मधल्या माळी समाजाला पुन्हा खुश करायला लागलाय असं बोललं जाऊ लागलं. त्यानंतर म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त 31 मे 2025 रोजी चौंडी येथे मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास devendra fadanvis उपस्थित होते. यावेळी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ओबीसी आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करून मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत रद्द झालेले 27% ओबीसी आरक्षण कायम राहिलंय, ज्यामुळे ओबीसी प्रवर्गात समाधानाचं वातावरण आहे. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून भाजपने धनगर समाजाच्या भावनांचा आदर केला. ही जयंती भाजपने मोठ्या प्रमाणात साजरी केली. त्यासाठी जिल्हानिहाय शहरात पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेण्यात आल्या. कार्यक्रमासाठी भाजपने मोठी यंत्रणा कामाला लावली होती. अहिल्याबाईंचे धर्मरक्षणाचे कार्य हा हिंदुत्वाचा विषय आहेच, पण भाजपचा madhav pattern हा एक सामाजिक समीकरण आहे आणि आता भाजपने धनगर समाजामध्ये देखील आपला प्रभाव वाढवलाय. या समीकरणाचा अवलंब करून भाजपने बहुजन पक्ष म्हणून आपली ओळख निर्माण केली आहे असं बोललं जातंय. आता राहिला प्रश्न वंजारी समाजाच्या पाठिंब्याचा, तर जेव्हापासून धनंजय मुंडेंवर सुरेश धस यांच्याकडून वारंवार आरोप केले गेले आणि परिणामी मुंडेंचं मंत्रिपद देखील गेलं, पण यामुळेच भाजपवर वंजारी समाज नाराज झालाय. त्यामुळे आता भाजप समोर पुढचं टार्गेट वंजारी समाजाला स्वतःच्या बाजूने वळवणं हेच आहे असं बोललं जातंय. अशा प्रकारे भाजपनं माधव पॅटर्नच्या माध्यमातून ओबीसी समाजामध्ये आपला प्रभाव वाढवायला सुरुवात केली आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये यश मिळवण्याची तयारी केली आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, ती म्हणजे भाजप निवडणुकांमध्ये ओबीसींवर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहे अशा चर्चा होत आहेत. यात कुठेतरी तथ्य नक्कीच आहे. बाकी या सर्वावरून तुम्हाला काय वाटतं? ओबीसींनी ठरवलं तर येत्या निवडणुकीत भाजपला दणका बसू शकतो का, की पुन्हा राबवण्यात येत असलेला माधव पॅटर्नचा फायदा आत्ताही भाजपला होईल? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.